नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. अखेर त्या महिलेनेच दिली किरण तायडे यांच्या विरोधात तक्रार. पक्षाची बदनामी केल्याप्रकरणी किरण तायडे यांचं पक्षातून निलंबन. बदलापूरमधील नराधमाच्या मृत्यूवरती खेडमधील महिलांनी साजरा केला आनंद. आणि कोकणाला पावसाने झोडपलं, सह्याद्री पाट्यात ढगफुटी सदृश पाऊस. आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच मोठी महत्त्वाची बातमी समोर आहे. काँग्रेसचे पर्यावरण सेलचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असलेल्या किरण तायडे यांना दोन दिवसापूर्वी झालेल्या मारहाण प्रकरणानंतर पक्षाने त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई केली. हा मोठा धक्का असतानाच त्यांना आणखी एक मोठा धक्का बसलाय. ज्या महिलेसोबत त्यांना त्यांच्याच कार्यालयात जमावाने पकडलं होतं त्या महिलाने खुद्द पोलीस स्थानकात किरण तायडे यांच्या विरोधात तक्रार दिली आहे. तक्रारीत नमूद केल्यानुसार किरण तायडे यांनी त्या महिलेसोबत गैरवर्तवणूक केली असल्याचा खुलासा तिने यात केलाय. संबंधित महिला किरण तायडे यांच्या ऑफिस समोरून जात असताना किरण तायडे यांनी त्या महिलेला थांबवलं. तुझे कागदपत्रे अपडेट करण्याचं काम हे झालं की नाही अशी विचारणा केली. त्या महिलेनं अजून झालं नाही असं उत्तर दिल्यानंतर किरण तायडे यांनी त्या महिलेला ऑफिसमध्ये बोलावलं, तिथे बसायला सांगितलं. त्यानंतर तायडे यांनी पाठीमागच्या दरवाजातून बाहेर जाऊन ऑफिसचं शटर लावून घेतलं आणि पुन्हा पाठीमागच्या दरवाजाने आतमध्ये आले. यावेळी त्या महिलेने तुम्ही शटर का बंद केला असा प्रश्न उपस्थित केला असता किरण तायडे यांनी त्या महिलेच्या जवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ खेचण्याचा प्रयत्न केला असल्याचं महिलेनं म्हटलंय. यावेळी ती महिला शटरच्या बाजूला पळत गेली. तेवढ्यात त्या जमावाने दरवाजा उघडला आणि त्यानंतर किरण तायडे आणि त्या महिलेला जाब विचारण्यात आला. यावेळी ती महिला घाबरलेली असल्याने तिने तिथं काहीही उत्तर दिलं नाही. मात्र घरी गेल्यानंतर आई आणि भावाजवळ घडलेला सर्व प्रसंग कथन केल्यानंतर किरण तायडे यांच्या विरोधात तक्रार देण्याचं त्यांनी निश्चित केलं आणि त्यानुसार या महिलेने खेड पोलीस स्थानकात येऊन किरण तायडे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. खेड शहरातील मध्यवर्ती भागात रविवारी दुपारनंतर एका महिलेसह दुकानात सापडलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पर्यावरण विभागाच्या जिल्हाध्यक्षांना जमावाकडून मारहाण करण्यात आली. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल झाले. या प्रकरणी काँग्रेस कमिटी यांनी आता रत्नागिरी जिल्हा काँग्रेस पक्षातून किरण तायडे यांना निलंबित केलंय. तर पर्यावरण विभागाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष समीर वरकर यांनी त्यांच्या या गैरवर्तणुकीमुळे पर्यावरण विभागाच्या जिल्हाध्यक्ष पदावरून त्यांना दूर केलं असल्याचं काँग्रेस कमिटीचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांनी जाहीर केलेल्या निवेदनाद्वारे स्पष्ट केलंय.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. गेल्या काही दिवसापूर्वी बदलापूर शहरातील दोन अल्पवयीन मुलींवरती झालेल्या अत्याचाराप्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आरोपी अक्षय शिंदे याचा काल संध्याकाळी मृत्यू झाला. ही घटना सोशल मीडियावरती व्हायरल झाली. समाज माध्यमांमधून या घटनेबाबत अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. मात्र काल एन्काउंटरमध्ये ठार झालेल्या अक्षय शिंदेच्या मृत्यूचा आनंद आता महिला वर्गामध्ये दिसून येतोय. खेड शहरातील महिलांनी देखील याबाबत खेड पोलिसांना पेढे वाटून आणि एकमेकींना पेढे भरवून हा आनंद साजरा केला. यावेळी महिलांनी अशा नराधमांना पोलिसांचा धाक राहिला पाहिजे आणि कोणत्याही मुलीवरती अत्याचार करण्यापूर्वी त्याला या नराधमाला मिळालेली शिक्षा आणि त्याचा झालेला मृत्यू हे सर्व डोळ्यासमोर आलं पाहिजे अशी प्रतिक्रिया दिली. खेडमधील सर्व धर्म समभाव येथील महिला मंडळाने दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आम्ही सर्व सर्व धर्म समभाव या ग्रुपमधून आहोत. आम्ही बदलापूर येथील ज्या दोन अल्पवयीन मुलींना ज्यावरती जो अत्याचार झाला होता आणि त्याचा जो आरोपी आहे अक्षय शिंदे याचा जो आज मृत्यू झालेला आहे त्या मृत्यूचा आनंद व्यक्त करण्यासाठी इथे जमलो आहोत. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूचा आनंद व्यक्त करणं हे खरंच चांगली गोष्ट नाही आहे, पण ज्या त्या दोन अल्पवयीन मुलींना त्र-, त्रास झालेला आहे तो त्रास बघता किंवा त्याच्या फॅमिलीला त्रास बघता ही दहशत ही प्रत्येक माणसाच्या मनामध्ये बसलीच पाहिजे की एखाद्या मुलीला आपण जर असा त्रास झाला तर आपला मृत्यू असा होऊ शकतो, ही दहशत बसायला पाहिजे. आणि ती दहशत बसल्यानंतरच ह्या हे असे जे गुन्हे आहेत ते गुन्हे होणार नाहीत असं आम्हाला वाटतं. म्हणून आज ते आनंद व्यक्त करण्यासाठीच आम्ही इथे महिला सर्व जमल्या आहोत. धन्यवाद.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी मुंब्रा परिसरात झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. अक्षयने पोलिसांकडील बंदूक हिसकावून घेऊन एका पोलीस कर्मचाऱ्यावरती गोळी झाडली होती. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे याचा मृत्यू झालाय. या प्रकरणावरून विरोधकांकडून आता पोलिसांच्या भूमिकेवरती संशय व्यक्त केला जातोय. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या ट्विटने या प्रकरणाचा सस्पेन्स वाढवलाय. संजय राऊत यांनी एक्स या समाज माध्यमावरती एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यात दिसून येतंय की अक्षय शिंदेला पोलीस घेऊन जात आहेत. त्याचवेळी त्याचे हात बांधले असून तोंडावरती बुरखा घालण्यात आलाय. यावरून संजय राऊत यांनी सवाल उपस्थित केलाय. संजय राऊत यांनी यात म्हटलंय की याने पोलिसांवरती हल्ला केला. अक्षय शिंदे याला पोलीस घेऊन जात होते तेव्हा त्याचे हात बांधलेले आणि तोंडावरती बुरखा होता. त्यामुळे नक्की काय घडलं? कुणाला वाचवण्यासाठी शिंदे फडणवीस हा बनाव करतायत? महाराष्ट्राला सत्य कळायला हवं असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधलाय.
आणि आता पुढची बातमी आहे ती म्हणजे पावसासंदर्भातली. रायगडमधील माणगाव तालुक्याला पावसाने अक्षरशः झोडपलंय. माणगावमध्ये चार तास वीज पुरवठा बंद होता, तर निजामपूर भागात तब्बल सहा तासांनी वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. सकाळपासूनच उष्णतेमुळे नागरिकांची काहिली झाली होती. दुपारी दोन वाजता निजामपूर पासून बारा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या जोर या गावात आणि डोंगर भागातील परिसरात अचानक दुपारी दोन वाजल्यापासून पाऊस सुरू झाला आणि हा हा म्हणता डोंगर भागातून अचानक पाण्याचा लोंढा आला. नागरिक यामुळे भयभीत झाले. जोर गावाजवळ वाहणारी नदी देखील दुथडीवरून वाहू लागली होती. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील सोमवारपासून पावसाने जोर धरलाय. त्यामुळे वैभववाडी तालुक्यात मुसळधार पाऊस पडतोय. भुईबावडा आणि करूळ या ठिकाणी सह्याद्री पाट्यात ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळल्याने भुईबावडा घाटात बारा ठिकाणी मोठी दरड कोसळली आहे. यामुळे कोल्हापूरकडे जाणारी आणि येणारी वाहतूक संपूर्ण ठप्प झाली. दरड कोसळल्यामुळे घाटात एस टी बससह वाहने अडकून पडली. वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच वैभववाडी पोलीस घाटात दाखल झाले आणि सर्व कर्मचारी तसेच बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील या ठिकाणी दाखल झाले. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीमध्ये चोवीस सप्टेंबर रोजी चिंचघर गावातील तांबटवाडी येथील उबाठा गटातील पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी तसेच कार्यकर्ते यांनी शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवरती प्रभावित होऊन त्यांनी हा पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेना, युवासेना पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना नेते तसेच माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीमध्ये चोवीस सप्टेंबर रोजी म्हणजेच आज खेड तालुक्यातील हुमरी खालचीवाडी येथील उबाठा गटातील पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच कार्यकर्ते यांनी शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. आमदार योगेशदादा कदम आणि रामदासभाई कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून त्यांनी यावेळी हा पक्षप्रवेश केला असल्याचं म्हटलंय. यावेळी शिवसेना, युवासेना पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.